नमस्कार, मी आपल्या ॲग्रिकॉस ओंकार भूमकर. गवार पिकाचे 2 ते 3 तोडे झालेले आहेत आणि गवारचा जो शेंडा आहे अशा पद्धतीने काळा होऊ लागलेला आहे आणि शेंडा संपूर्ण प्रमाणात असं ओढून धरलेला आहे, पाहू शकता. त्याचप्रमाणे पानं आहे त्याच्या मागून अशा पद्धतीने बुरशी होऊ लागलेली आहे. गवारला आता सध्या मार्केट चांगल्या पद्धतीने एक 600, 700, 800 रुपये त्या ठिकाणी आपल्या गवारला मार्केट आहे. फवारणी घेणं अत्यंत गरजेचं आहे. फवारणी घेत असताना टिल्ट घ्यायचे 7 ml 16 लिटरच्या पंपाला, त्याच्यासोबत बोर्निओ घ्यायचे, त्यासोबत सुपर आमाट घ्यायचे. टिल्टच्या फवारणीमुळं जे आपली बुरशी आहे तिला चांगल्या पद्धतीने नियंत्रण मिळणार आहे. जे बोर्निओ त्याच्यामुळं पानाच्या मागून जे लाल कोळी आलेला आहे त्याच्यावर चांगल्या पद्धतीने नियंत्रण मिळणार आहे. सुपर आमाटमुळे चांगल्या पद्धतीने नवीन कळी लागणार आहे आणि शेंगेचे जी लांबी ती वाढणार आहे. त्याच पद्धतीने हे जे गवार आहे आपले त्याच्या पानाच्या मागून जे काळे झाले त्यासाठी स्टेप टू सायकलिंग घ्यायचे. एका टाकीत एका पुडीमध्ये 2 पंप करायचे. टिल्ट, स्टेप्टोसायक्लिन, बोर्निओ आणि सुपर रामेट या 4 औषधांचा स्प्रे घ्यायचा आहे. या 4 औषधांचे स्प्रे घेतल्यानंतर 4 ते 5 दिवसात आपली गवार 100% चांगली होणार आहे, 100% चांगला रिझल्ट मिळणार आहे. धन्यवाद.